आणि ना साधारण म्हणजे correct me if I am wrong, पण मी जितकं वाचलंय ना तितकं या ट्रीटमेंटला साधारण एक तीन महिने लागतात.
Yes.
आणि मी असंही वाचलंय की बऱ्याचशा केसेस केसेसमध्ये तीन दिवसात सुद्धा ही ट्रीटमेंट होते. तर मग एक्झॅक्टली काय ड्युरेशन आहे? तीन महिन्यात होते की तीन दिवसात जी ट्रीटमेंट होते ती योग्य आहे किंवा कसं तुम्ही दोघांबद्दल सांगाल किंवा काय सांगाल exactly?
Okay, so तुम्ही जो प्रश्न पाडला, it is a very beautiful question, कारण का लोकांना वाटतं की कुठलीही केस तीन दिवसात होऊ शकते आणि सगळ्या केसेस तीन महिन्यामध्ये होऊ शकत नाही, असं नसतं.
हां. हं. हं.
So basically what you have said is immediate implants with immediate loading versus conventional implantology. Conventional implantology म्हणजे जी आपण इम्प्लांट टाकतो, रोपण हाडाबरोबर एकाग्रत होऊ देतो आणि मग त्यानंतर त्याच्यावरती कॅपची प्रक्रिया करतो.
हं. हं. हं.
Okay, so that is known as conventional implantology. त्याचे फायदे काय की it is more predictable, it is patient friendly, it is तुम्हाला एक्सरेज घेऊन इम्प्लांटचं हिलिंग पाहता येतं.
हं. बरोबर.
There is no surprises there की माझा इम्प्लांट हील होणार आहे का, तो फेल होणार आहे का, there are no surprises. आणि इंटरव्हेन्शन्स करू शकतो आपण की आपण एकदा रोपण टाकला की आपल्याला तीन महिन्यानंतर कळलं की तो हा त्याचं हाडाची लेवल कमी झालेली आहे, सो हाड निर्माण करू शकतो. We can go ahead for grafting procedures and then go ahead with capping. The second technology is immediate implantology or immediate loading or immediate function. So लोक काय करतात, what is the perception की कुठलाही दात आपण तीन दिवसात बसवू शकतो.
Okay.
That is wrong. That is a very wrong perception which we have to clear. Suppose दात आहे तुम्हाला, तो दात काढल्यानंतर खाली मुळेपाशी तुम्हाला इन्फेक्शन किंवा गळू आहे, तुम्ही ताबडतोब इम्प्लांट नाही टाकू शकत, तो इम्प्लांटही इन्फेक्ट होणार.
हं. हं. बरोबर.
ओके, इमिजिएट इम्प्लांटॉलॉजी म्हणजे काय की लोक, especially elder patients who have undergone certain treatments, medical treatments, आणि ते तीन महिने थांबू नाही शकत किंवा मल्टिपल प्रोसिजर्स करू नाही शकत.
हं. ओके. हं, हं, हं.
Immediate loading is for those patients. Secondly, immediate loading is for patients who've got good bone, हाडाची ठेवण खूप चांगली आहे.
हं.
Third, immediate loading is for patients who understand the concept आपण काय करणार आहोत. म्हणजे बहात्तर तासात दात देणे म्हणजे आपण लागोपाठ तीन दिवस त्यांच्यावर we will be operating on them.
हं. बरोबर.
You will be taking doing the surgery, taking the measurements, ते दुसऱ्या दिवशी will be refining the measurements, तिसऱ्या दिवशी आपण दात देणार आहोत.
हं.
So that has to be understood की we will be working on all three days.
Right.
Okay, so immediate लोडिंगमध्ये आपण बहात्तर तासात दात देतो and those are preferred for specific regions. So it is your anterior aesthetic zone, समोरचा दात आहे तुमचा जो तुम्हाला basically you have to suppose you have an interview tomorrow, you have a meeting in three days, that tooth is aesthetically important.
हं, हं, हं. True.
आणि फंक्शनली not important, म्हणजे तुम्ही चावणार नाही आहे त्या दातावरून, तो तो दात तुमचा फक्त देखाव्यासाठी आहे.
बरोबर. हं.
If you tell me to do an immediate loading in that tooth, yes, absolutely. If all the parameters are right, your bone is correct, everything is correct, I can go ahead for that. पण तुम्ही जर मला म्हटलात की अक्कल दा माझी जी दाढा आहेत, माझ्या दाढा मला एका दिवसात द्या किंवा तीन दिवसात द्या, imagine the load on those implants की तुम्ही चावणार पण त्याच्यावर, जेवणार पण त्याच्यावर, प्रेशरही त्याच्यावर पडणार.
हं, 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 हं. हं, हं.
So those implants are not indicated for immediate loading.
हं.
त्याला तुम्ही कन्व्हेन्शनल करा, they are much more better.
बरोबर.
परंतु if you are completely dentulous, म्हणजे तुम्ही अखंड जर जबडा तुमचे किंवा दात मिसिंग आहेत, and if your bone is adequate height, तुमचे medical conditions, medical parameters are okay, do consider immediate loading because it is a beautiful procedure.
हं. हं. हं.
त्याची टेक्नॉलॉजीच वेगळी आहे, त्याचे आर्ममेंटेरियम, त्याला जे साहित्य लागतात ते वेगळी गोष्ट आहे आणि ही technology has now come into the picture and it is proving its role. म्हणजे ते लिटरली अगदी now it has taken its establishment की it is a valid and justified procedure ज्याच्याने तुम्हाला लाँग टर्म रिझल्ट्स मिळणार.
राइट. हं. राइट.
येस, फक्त इमिजिएट लोडिंगमध्ये किंवा जेव्हा तुम्ही तीन दिवसाचे म्हणतात, तुम्ही दोन प्रकारचे दात तुम्हाला द्यावे लागतात.
हं. हं.
पहिला जो सेट दात देतो आपण त्याला आपण कृत्रिम दात म्हणतो, that is intermediate teeth, because ते जर तुम्ही जड दात दिले किंवा तुम्ही वजनदार दात दिले किंवा तुम्ही असे दात दिले ज्याच्याने तुमच्या इम्प्लांटवरती बराच प्रेशर पडणार आहे, so we don't give that kind of prosthesis on the first day, on the first time.
हं, हं, हं. हं. okay. Right.
मग ते हाडाबरोबर रोपण इंटिग्रेट झाले की मग आपण तुम्हाला second set, which is your final teeth, ते आपण तसे देतो.
हं. हं, हं.